सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस पहिला श्रावणी शनिवार आलेला आहे. श्रावणातील प्रत्येक दिवस हा पवित्र शुभच असतो. आपण या व्र महिन्यात व्रत, वैकल्य, उपवास, तापास, पारायण इतकी करत असतो की हा महिना म्हणजे आपल्यासाठी अगदी पर्वणीच ठरतो. आणि या महिन्यात केलेली व्रत, उपवास, पारायण शंभर टक्के फळ देऊन जातात. श्रावणी सोमवार आपण करतो, श्रावणी शनिवार करतो. याच महिन्यात श्रावणातच आपण माता वैभव लक्ष्मी व्रत, वरद लक्ष्मी व्रत सुद्धा सुरू करत असतो. तर हा महिना इतका पवित्र आहे आणि या महिन्यात आपल्या मुलांची जर आपण दृष्ट काढून टाकली तर शंभर टक्के मुलांची दृष्ट निघून जाते, नजरबाधा लागलेली असेल लगेच उतरून जाते आणि मुलांची भरभरून प्रगतीसुद्धा होते. तर उद्या आपल्याला श्रावणी शनिवारी आपल्या मुलांवरून फक्त ही एक वस्तू ओवाळून टाकायची आहे. मुलांना लागलेली नजरबाधा असेल, अभ्यासात प्रगती थांबली असेल, लगेच नजरबाधा दृष्ट उतरून जाईल. ज्यांनी दृष्ट लावली आहे त्यांच्याकडे निघून जाईल असं म्हणतात, पण दृष्ट लगेच निघून जाते. म्हणून आपल्याला उद्या ही एक वस्तू ओवाळून टाकायची आहे. तर कोणती वस्तू ओवाळून टाकायची आहे जाणून घेऊया. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल कृपया चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण हे चॅनल फक्त माझं नाही आपलं आहे. नक्की सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये जरूर लिहा श्री स्वामी समर्थ. तर उद्या पहिला श्रावणी शनिवार आलेला आहे. आपण मारुती रायाच्या मंदिरात जायचं आहे, हनुमानाच्या मंदिरात जायचं आहे. दिवसभरात केव्हाही तुम्ही मारुती म मंदिरात जाऊन, हनुमान मंदिरात जाऊन दर्शन नक्की घ्यायचं आहे. मुलांना सुद्धा घेऊन जा. बरोबर जाताना एक मोहरीच्या किंवा तिळाच्या तेलाचा दिवा तिथं प्रज्वलित करायचा आहे. मुलांच्या प्रगतीत जर म्हणजे अडथळा येत असेल, कुणी काही दृष्ट लावली असेल तर हा सुद्धा उपाय करा. उद्या मा मारुती मंदिरात किंवा हनुमान मंदिरात एक दिवा लावायचा आहे. दिवा लावताना फक्त हे शब्द बोला, जय श्रीराम. बघा, श्रीराम मारुती रायाच्या हनुमानाच्या हृदयात वास करता, तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण होईल. आता उद्या श्रावणी सो शनिवार आलेला आहे. महिलांनो, आंघोळीच्या पाण्यात थोडं खडं मीठ टाका आणि मग आंघोळ करा. खडे मिठाचे श्रावणी शनिवार किंवा प्रत्येक शनिवारी जरी उपाय केले, फरशी पुसायच्या पाण्यात सुद्धा थोडंसं खडं मीठ टाका. आणि आता मुलांवरून कोणती वस्तू ओवाळून टाकायची आहे तर तुम्हाला संध्याकाळी हा उपाय करायचा आहे. मुलांना पूर्व पश्चिम उभं करायचं, हातात पाच हे लाल मिरच्या घ्यायच्या आहे, मिरच्या सुक्या घ्यायच्या आहे, त्याला देठ आहे असं बघून घ्यायचं आहे. देठ असलेल्या पाच सुक्या लाल मिरच्या घ्यायच्या, थोडीशी काळी मोहरी घ्यायची, थोडंसं खडं मीठ घ्यायचे आहे, चार पाच खडे मिठाचे तुकडे घ्यायचे आहे. या तिन्ही वस्तू उजव्या हातात घ्यायच्या, मुलांना पूर्व पश्चिम उभं करायचं आहे. मुलांवरून सात वेळा डोक्यापासून पायापर्यंत सात वेळा या गोष्टी हळूच नीट ओवाळून घ्यायच्या आहे. ओवाळताना काही नाही बोलता आलं, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ बोललात तरीही चालेल. आणि त्या वस्तू तुम्हाला अग्नीत टाकून द्यायच्या आहे. तुम्ही बाहेर, घराबाहेर किंवा तुमची गॅलरी वगैरे असेल तिथं थोडंसं अग्नी तयार करून घेतलं तुम्ही, कोळसा किंवा गौरी वगैरे शेणी वगैरे जाळून घेतली किंवा तुमच्याकडं करवंट्या असतील, नारळ वगैरे फोडलेलं, त्या करवंट्या जरी जाळल्या तुम्ही आणि ह्या तिन्ही वस्तू सात वेळा मुलांवरून नीट ओवाळून घ्यायच्या आणि या तिन्ही वस्तू अग्नीत टाकून द्यायच्या आहे तुम्हाला. बघा, मुलांना दृष्ट लागलेली असेल तर त्या वस्तू, त्या मिरच्या जाळताना तुम्हाला ठसका सुद्धा उठणार नाही. असं समजून जायचं की मुलांना भरपूर दृष्ट लागलेली होती आणि ठसका जर खूप उठला तर समजून जायचं की मुलांना दृष्ट लागलेली नव्हती. पण मुलांना, मुलं लहान असो मोठी असो, अगदी पाळण्यात खेळणारी असो किंवा मोठी नोकरीवाली असो, आपली मुलं, मुलगा मुलगी, त्या मुलांना थोडी का होईना दृष्ट लागते, घरच्यांची लागते, बाहेरच्यांची लागते. मुलं थोडी क प्रगती करायला लागली की बाहेरचे सुद्धा काही वाईट वृत्तीचे सुद्धा लोकं असतात, आपल्या तोंडावर बोलतात, आपल्या मुलांचं कौतुक करतात, पण मनात नुसते जळणारे सुद्धा लोकं असतात. आपल्या मुलांचंच चांगलं झालं पाहिजे, यांच्या मुलांचं वाईट झालं पाहिजे, अशी वृत्तीची खूप खूप लोकं ह्या जगात सुद्धा आहे. म्हणून प्रत्येक आईने हा उपाय करायचा आहे. आईनेच आपल्या मुलांची दृष्ट काढायची आहे. आता मुलांसाठी आईला हा उपाय नाही करता आलं, काही प्रॉब्लेम असतील, पिरियड वगैरे, तर घरातील कोणत्याही मोठ्या व्यक्तीने, काकू असेल, मावशी असेल, आजी असेल, त्यांनी हा उपाय केला तरीही चालेल. अगदी पप्पांनी, वडिलांनी हा उपाय केला तरीही चालेल. पण उद्या हा उपाय आपल्याला करायचाच आहे. मुलं कष्ट घेतात, त्यांना त्यात फळ मिळालं तर मुलांची बुद्धी तेजस्वी होते, मुलांना काहीतरी करण्याची इच्छा होते. पण मुलांना जर सारखं अपयश मिळत राहिलं तर ती मुलं काही करण्याचा विचारच करत नाही. पण हे अपयश का येतं तर मुलांना दृष्ट लागते, म्हणून मुलांना अपयश येतं. आपल्या प्रत्येक कामात यशस्वी होण्यासाठी प्रत्येक आईने उद्या हा उपाय करायचा आहे. मुलं लहान असू दे, मोठे असू दे, अगदी नोकरी करणारे असतील आणि ड्युटीवरून कामावरून आल्यावर सुद्धा मुलांवरून हा उपाय करा. काही नाही, फक्त पाच सुक्या लाल मिरच्या, थोडी काळी मोहरी आणि थोडं खडं मीठ घेऊन या तिन्ही वस्तू सात वेळा डोक्यापासून पायापर्यंत उतरवा आणि अग्नीत जाळून टाकायचे आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे, पण शंभर टक्के सांगते तुमच्या मुलांची दृष्ट लगेच उतरून जाईल. कोणी शत्रू पीडा असेल, त्रास देत असेल नोकरीवर वगैरे, खूप पीडा करत असतील, नोकरीत खूप अडथळे येत असतील, नोकरी लागत नसेल, मुलांच्या शिक्षणात प्रॉब्लेम येत असेल, पगारवाढ होत नसेल किंवा कामावर वगैरे कोणी त्रास देत असेल, मुलां छो छोटं मोठं धंदा वगैरे व्यवसाय असेल त्यात त्यांना यश मिळत नसेल, अभ्यासात प्रगती थांबली असेल, नजरबाधा झाली असेल, अगदी अगदी एक वर्षापुढील मुलांनासुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. अगदी साधा सोपा उपाय आहे. मुलांवरील दृष्ट उद्याच्या उद्या लगेच अगदी एक मिनिटात तुमच्या मुलांची दृष्ट उतरून जाईल आणि मूल अगदी हसतं खेळतं राहील, तुमचं आनंदी राहील, प्रत्येक कामात त्यांना यश मिळेल. म्हणून प्रत्येक आईने उद्या ह्या तीन गोष्टी नक्की उतरवून टाका. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सर्वांना शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.